आता इथून निघूया. गणपती बाप्पा मोरया. हर्षूला घेऊया आता. वा, क्या बात.
मोबाईल टॉर्च बंद.
हो, गुड मॉर्निंग. सो हा आमच्या गॅलरीतला दिसणारा व्ह्यू आहे. हा बघा. कसं वाटतंय? एकदम सुंदर. सो आम्ही इथे स्टे केला होता काल आणि आता इथून पुढची जर्नी. आता इथून आम्ही डॉल्फिन सफारीसाठी निघू. बोट वगैरे तिथे आलेली आहे, त्यांची माणसं वगैरे भरली की मग आम्ही पण जाणार इथून. तिथून पकडायची बोट. बघू आता आपल्याला डॉल्फिन नशिबात असतील, डॉल्फिन दिसतील तर बघूया अं, किती कसं काय ते मग तुम्हाला पण दाखवू. स्टे तर चांगला होता, फक्त झोप नाही लागली पाहिजे तशी, म्हणजे प्रॉपर झोप नाही झाली आहे, पण ठीक आहे. अं, आता इथून पुढे आपला थोडासा आजचा प्रवास किलोमीटर वाईज कमी आहे, म्हणजे डिस्टन्स वाईज कमी आहे, पण अं, थांबत थांबत भरपूर ठिकाणी जायचं आहे. म्हणजे बघू आता ते कुठले कुठले प्लेस कव्हर होत आहेत. सगळ्यात पहिलं हे किती वाजता आटपते त्याच्यावरती आहे. जर हे लवकर आटपलं तर बाकी सगळं लवकर आटपणार. आणि माझा प्लॅन चालू आहे चांगला सनसेट पॉईंट तुम्हाला दाखवेल, कारण अं, काल एकदम व्यवस्थित सनसेट तुम्हाला नाही दाखवलेला, पण कालचा सनसेट झाल्यानंतर पण भारी वाटलं. पण आज एकदम प्रॉपर सनसेट पॉईंट आपला दाखवायचा माझा विचार आहे. हे तसा प्लॅन झाला पाहिजे बरोबर. Let's see. Harshu गेली फ्रेश होते, ती फ्रेश झाली की आम्ही निघणार आणि येऊन मग नंतर आंघोळ वगैरे करून निघू. चला.
सो फ्रंट साईड दाखवला तर हा बॅक साईड आहे. इथं पाठीच सूर्योदय झालाय मस्तपैकी डोंगराच्या मागून.
आणि आमचं पण सूर्योदय झाला, आम्ही आज लवकर उठलो.
लवकर उठलोय आणि आता चाललोय डॉल्फिन सफारी. आता ती मिळते की नाही माहिती नाही, कारण इथे आमच्या इथे मी सांगितलं होतं, पण तिकडे माणसं जास्त नाही आहेत बोटीमध्ये, त्यामुळे ते घेऊन जातात.
हम्म. म्हणजे इथे समोरच करायची ते पहिले.
हा, नाहीतर आज नाही, म्हणजे स- माणसं जास्त नसल्यामुळे त्यांनी ते बोलले की तिकडे पुढे जा, तुझं लगेच होईल, टाइम वेस्ट होण्यापेक्षा तिकडे जा.
आता पण करतात, पण आज आपण.
मग तिकडे चाललोय आता, मुरुडच्या बीचला चाललोय, तिकडे जाऊन बोललो होता. चलो.
तर आम्ही आता इकडे पोहोचलो आहे डॉल्फिन सफारीच्या बीचवर आणि आताच एक, हा मुरुडला आताच एक बोट गेली आहे, बट त्यामुळे आम्हाला मिळालं नाही त्या बोटमधून जायला.
मुरुडला.
So we are waiting for next boat.
हा,
तोपर्यंत विचार करतोय नाश्ता करायचा का?
नाश्ता करूया जर जास्त वेळ होत असेल तर. हा बीच थोडा मला कमर्शियलाइज वाटतो, म्हणजे इकडे सगळं आहे व्यवस्थित, वॉटर स्पोर्ट्स वगैरे पण आहे. पाठी पाचच्या साईडला वॉटर स्पोर्ट, बनाना राईड वगैरे सगळं आहे इथे. हा प्रॉपर आहे जरा, म्हणजे राईड्स वगैरे साठी तुम्हाला यायचं असेल कुठे अं, दापोलीमध्ये तर मुरुड बीच, मुरुड बीच भारी आहे. तिकडे सगळे आहेत, सगळे स्पोर्ट्स वगैरे आहेत.
आम्हाला झोपेतून उठून घेऊन आलाय डॉल्फिन्स बघायला. जर डॉल्फिन नाही दिसला तर ह्याला धुते मी.
अरे मग ए मोठा आणि मी काय माझी पाहिलाय त्याला, मी गेल्यावरती यायला वरती. नसीब का खेले भाई, तुम्हारे नसीब में रहेगा तो मिलेगा तुमको देखने को.
बघू.
तो जस्ट आलो आम्ही आता परत मुरुड बीच वरती. मस्त आम्हाला डॉल्फिन बघायला मिळाले यावेळेस तरी मला. कारण मी गेल्या वेळी लास्ट टाइम मी गेलो होतो ना अं, निवतीला, तेव्हा पण आम्ही गेलो होतो, अं, भरपूर डीपमध्ये घेऊन गेलेले, पण आम्हाला अजिबात डॉल्फिन मिळाले नाही बघायला. सो आज अं, बघायला मिळाले, मस्त वाटलं. चार पाच होते आणि ती जोडी तर होती ती पण एक नंबर होती, ती सोबत सोबतच होती.
तर इथून निघतो, हॉटेलवरती जातो आणि पटकन रॅपअप करून बॅकपॅक करून निघणार. आंघोळ पण बाकी आहे आमची. काय मग, कसं वाटलं? पाचशे रुपये सांगितले ना, बरोबर आहे. सो आणि हां, अं, इथे अं, कोणाला यायचं असेल डॉल्फिन सफारीसाठी तर तीनशे पर सीट घेत होतो. ओके, इथे आलं मेन बीचवरती की कोण इकडे चालूच असतं डॉल्फिन सफारीसाठी. सो तुम्ही येऊ शकता. जर तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं. पहिल्यांदा डॉल्फिन बघितला.
मी पण मी पण काय आलं असू दे. चला, आता इथून निघूया.
सो हॅलो गाईस, आम्ही आता इथून निघतोय. अं, मागे बघताय तुम्ही समुद्र. तर आम्ही आता इथून निघतोय आणि अं, इकडनं आम्ही आता पुढे माहित नाही आम्हाला कुठे स्टे करू, म्हणजे कुठे स्टॉप घेऊ वगैरे. सो सध्या तरी हॉटेल सोडतोय आणि कारण की खूप लेट झालं ऑलरेडी. मला कुठे लॉग इन वगैरे पण करावं लागलं ऑफिसचं, त्याच्यामुळे अजूनच लेट झालंय. सो आपण आता भेटूया नेक्स्ट स्टॉपवर. तोपर्यंत तुम्ही रोडवरचे सगळे व्हिडिओज बघा. Let's go, bye.
So आता इथून निघूया. गणपती बाप्पा मोरया. हर्षूला घेऊया आता. चलो, बेसो बेसो जल्दी. फायनली इथून निघालेलो आहोत अकरा वाजता बरोबर. तर let's see आपण कुठपर्यंत चाललो आहे, कारण आज काल तरी मी ॲटलिस्ट हॉटेल बुक केलं होतं आणि हा आपल्याला माहिती होतं की आपण इथे येणार आहे. आज माहीत नाही, जेवढं ज- दूर जाता येईल तेवढं मी दूर जा जाणार आहे, म्हणजे अजून लांब थोडंसं. गुहागर, वेळणेश्वर किंवा मग अं, आपलं जयगड या तिघांपैकी कुठेतरी एका ठिकाणी थांबायचा विचार आहे. आता आपण किती अं, लवकर आणि का पटापट लोकेशन कॅप्चर करतो त्याच्यावरती डिपेंड आहे. सो लालपरीचं दर्शन झालेलं आहे परत एकदा आजच्या दिवशी. काल पण झालं आहे, आज पण झालेलं आहे. सो मेन रस्त्यावरून थोडा अंतरावरती आल्यानंतर एक अ, आतमध्ये एक लेफ्ट साईडला एक स- आतमध्ये एक रस्ता जातो छोटासा. सो तिकडून आहे तो रस्ता केशवराज मंदिरला जाण्यासाठी. आणि इकडे आल्यानंतर एकदम थंड थंड वाटतंय, कारण अ, पूर्ण तो रस्ताच असा आणि ते मंदिर पण एकदम देवराईमध्ये आहे. अ, आणि हा रस्ता पण एकदम दोन्ही साईडला मस्त झाडं आहेत. छोटासा गावातला रस्ता आहे, त्यामुळे एकदम थंड थंड वाटतंय. हाताला मस्त वाटतंय. आज ग्लोव्ज नाही घातलेत ना अजून, थोड्या वेळाने घालीन मी. बोललो हे जवळचं ठिकाण आहे तोपर्यंत काही घालत नाही. हर्षू माझ्यावरती ओरडली नाही म्हणजे झालं. थोडंसं चालणं आहे आणि सकाळी सकाळी मी नाश्ता तर केला आहे, पण एक सकाळी सकाळी असं काही भेटलं ना, वाव मस्त बाग आहे बघा. सकाळी सकाळी थोडं चालायला लागलं ना की जरा जीवावरती येतं लोकांच्या. सो मला ओरडली नाही पाहिजे. पण अं, जे काय आपण चालणार ना ते एकदम सुखकारक असणार, कारण एकदम मस्त जागा आहे.
घर बघ किती छान आहे,
हम्म
मस्त.
चाप मस्त आहे तुझा क्लिप. वाटते क्लिप क्लिप काय नाही.
टॉप मस्त आहे, टॉप मस्त.
हे बघा, घर मस्त वाटतंय ना? असाच रस्ता आहे शेवटपर्यंत. अजून भारी आहे याच्यापेक्षा.
आणि पड अडीचशे पायऱ्या आहेत.
काय नाही, नॉर्मल आहेत त्या.
वरती बघ, वरती बघ,
हे पहा, अजून पुढे चांगलं असेल.
केवढी उंच उंच माडाची झाड आहेत.
सो इथे बघा, मस्तपैकी नदी वाहते छानशी. हा परिसर इतका सुंदर आहे ना, कोणी पण प्रेमात पडेल आरामात.
इथून आलो आम्ही आता और बहुत आगे जाना है. Let's go.
काय नाही, लगेच संपते.
वरती तर पोचलोय, पण दिवेश दम खाते. पण जरा इथे बसते, दम खाते दोन मिनटं, म्हणजे बरं वाटेल.
सो हे आहे ते मंदिर, विष्णूंचं मंदिर. केशवराज म्हणजे इथे विष्णूचं देवस्थान आहे, विष्णू भगवानचं. सो इकडचं तुम्हाला एक स्पेशालिटी दाखवतो. तो मी बोलतो तर ते ही स्पेशालिटी आहे, गौमुख. आणि ह्याचं जे पाणी आहे तिकडून वरून येतं.
नवीन
हे सगळे देवराईच आहे, म्हणजे देवराई आहे आणि जे प्रत्येक खा झाडं दिसतात ते पण खाजगी आहेत. बघा, तो आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे व्यवस्थित. आम्हाला आमचं नशीब एवढं चांगलं आहे ना, मला असं आता म्हणजे असं कुठे चांगलंच चांगलंच झालं पाहिजे, पण नशीब एवढं चांगलं आहे ना कालपासून की आम्हाला सगळं व्यवस्थित मिळतंय, म्हणजे टचवूड.
टचवूड.
आणि आता आम्ही जस्ट आलो, म्हणजे काय माहीत का थोडा वेळ टाइमपास केला आम्ही खाली, पण वरती आलो आणि आम्हाला लगेच आरती मिळाली, आल्या आल्या. सो आरती मिळाली, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. बाजूने एवढा चांगला आवाज आहे, नुसता खळखळ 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 नुसता. आणि तो जो मी मगाशी दाखवला ना गौमुखामधून जो पा जे पाणी पडतंय, म्हणजे त्याला बोलतात काय केशव केशव तीर्थ, तो वरून आंब्याच्या बुंद्या बुंद्यापासून पाणी येतं इथे. सो हां, वरून दिसतंय
वरून दिसतंय असं. आम्ही व्हिडिओमध्ये पण ट्राय केला कॅप्चर करायला आणि त्या लोकांनी ते भारी असं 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 काहीतरी ते बनवलंय आणि त्याच्यातून बरोबर ते पाणी डोंगरावरनं येते आणि त्या गो गौमुखातून येतं.
आंब्याच्या बुंद्यामधून, आंब्याच्या पानाच्या बुंद्यामधून. सो हे जे मंदिर मागे दिसतंय ना, ह्याची कहाणी अशी आहे की हे जे मंदिर दिसतंय हे विष्णू भगवानांचं मंदिर आहे आणि हे जे बांधलं आहे ते पांडवकालीन मंदिर आहे. एका रात्रीत पांडवांनी हे मंदिर बांधलंय एवढ्या वरती. म्हणजे विचार करा कोकणामध्ये काय आहे, म्हणजे पूर्ण देवांनी अशी सजलेली अशी नंदनभूमी असं बोल बोलू शकतो आपण. तर खूपच भारी वाटतं इथे येऊन. आणि
आणि सगळ्यात पण भारी मला ह्याचं वाटतंय की आम्ही जिथून एंट्री केली आहे ना, या मंदिराचा जो रस्ता आहे तिथून इथपर्यंत पर्यंत फक्त झाडं आहेत, फक्त झाडं आजूबाजूला.
ते राई आहे, देवराई.
म्हणजे आणि आणि असं पण नाही छोटी छोटी, एवढी मोठी मोठी झाडं आहेत ना, खूप भारी वाटतं त्याच्यामुळे.
आता आम्ही इथून निघतो. आमचा टार्गेट होता खाली जाऊन एक वाजता जायचा. सो बरोबर पावणे एक झालाय, पंधरा मिनिटात आम्ही खाली जाऊ.
पावणे एक झालाय.
खाली थोडेसे फोटो काढायचे आणि आम्ही निघणार इथून. आता पुढे बघू आपण बाईकवरतीच भेटू. इथपर्यंत गाडी येते, मी गाडी आणली असती,
मग तुम्हाला चढवलंच.
कारण मी पण लास्ट टाइम तसं झालेलो, पण तो एवढा चांगला रस्ता भेटला नसता बघायला तुला. मग पुढं चढायला जरा अवघड पडतो. हा तिथे पुढे ना. अच्छा अच्छा, ते लोकल आहेत.
एवढी मोठी गाडी आली, बाईक आली असती.
हा पण ते लोकल आहेत ना, we are not local.
नाही नाही, गाडी
नाही, खाली गाडीजवळ सुटतो मी.
अच्छा, ठीक आहे.
इथून जायला तेवढं आहे.
नाही, फोटो काढायचे तिचे. आता आम्ही इथून निघतोय. हे समोरचं हॉटेल दिसतंय ना, तिथे आम्ही बॅग आणि माझं जॅकेट वगैरे सगळं दिलं होतं, त्याच्यामुळे आमचे हाल नाही झाले. सो ते गेले पार्किंगचे पैसे द्यायला, त्यांच्याकडे त्यांनी पैसे नाही घेतले, फक्त पार्किंगचे पैसे घेतले आणि काय आम्ही प्यायला लिंबू सरबत वगैरे त्याचे पैसे घेतले. सो आता इथून निघूया. आता इथून आपण चाललो आहे चंडिका देवी मंदिराच्या इथे. सो सूर्य आलाय एकदम डोक्यावरती, त्यामुळे फुल हे होतं आहे गरम. आता इथून आपल्याला तो रस्ता म्हणजे आपल्याला जिकडे जायचं आहे चंडिका माता देवी मंदिर, चंडिका माता मंदिर, ते ते ॲक्च्युली देऊळ स्वयंभू आहे, स्वयंभू चंडिका माता मंदिर असं नाव आहे त्याचं. सो इथून एक तास दाखवते मला, आता बघूया आपल्याला किती वेळ लागतोय. हे ठेवते का बॉटल वाटी? थांब. टॉप बॉक्समुळे एक चांगलं झालं आहे की एकदम आईस पाईस बसायला मिळतंय, चांगलं कम्फर्टेबल, ते एक चांगलं झालं आहे. नाहीतर आम्हाला असं तिला पूर्ण वेळ बाया गा तिला पूर्ण वेळ असं म्हणजे बॅग लावून ठेवावी लागली असती खांद्याला, आणि मग ते एवढं पॉसिबल नाही आहे, कंटाळा येतो. आणि वेट कमी नाही आहे त्याच्यामध्ये टॉप बॉक्समध्ये. आणि ह्या ह्याच्यामध्ये भरपूर सामान तसं राहिलं आहे, म्हणजे आम्ही जे लगेज घेतलं आहे पूर्ण त्याच्यामधलं आम्ही सेवन्टी फाय पर्सेंट म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट नाही, सेवन्टी पर्सेंट ह्या बॅगमध्ये आणि बाकी सगळं टॉप बॉक्समध्ये, because माझी गाडी थोडीशी वॉबल करते समोरून त्या टॉप बॉक्समुळे. टॉप बॉक्स नसेल तर व्यवस्थित जाते गाडी, कारण ते टॉप रॅक जरा हेवी आहे आणि पुढे काय वजन नसल्यामुळे तो माझ्या मते वॉबल करतोय. हां, अजून एक गोष्ट, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आहे ह्याच्यामध्ये की ह्या साईडला ना रेंज अजिबात नाही आहे. जेव्हा तुम्ही राईड वगैरे करता किंवा फॅमिलीसोबत पण प्लॅन तुम्ही करताय ना, तर तुमचा जो आहे आपल्या गुगल मॅपमध्ये एक ऑप्शन आहे ऑफलाईन ऑफलाईन मॅप. सो काय करायचं की पूर्ण जेवढं तुम्हाला फिरायचं आहे तेवढं पूर्ण ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवायचं आधीच. सो जेणेकरून तुम्हाला ते इझी पडेल आणि रस्ता चुकणार नाही तुम्ही. ओके, कारण फाटे भरपूर आहे तिथे, कुठे जायचं असेल तर. स्वतः आपण रस्त्याला लागलो आहे. बापरे, कसलं धूळ उडवली, बरं झालं हळू हळू होतो आपण. <clears throat> सो आपलं टार्गेट आहे सकाळी सांगितल्याप्रमाणे तर त्या ठिकाणपैकी कुठे पण जिकडे होईल तिकडे आपल्याला स्टे करायचं आहे. सध्या आपलं अजून एक ठिकाण आहे, ते किती लवकर होतं आहे त्याच्यावरती आहे ते आता. Let's see. एक छोटासा पेट्रोलचा ब्रेक घेतला आहे because एकच पॉईंट होता शिल्लक. <clears throat> बोललो पुढे भेटला ना भेटला, कारण आपल्याला आतमध्ये जायचं आहे भरपूर. सो भरून घेतलं. आता इथून निघूया. इथून अजून मला एक तास दाखवत आहे. टू फिफ्टी सिक्स आता वाजले तर आहेत दोन आठ. काय माहिती आम्ही कसं कवर करणार आहे सगळं. चलो let's see. ऊन जरा जास्तच आहे. बाई बोलायला लागली. इतका इतका वेळ नेट नव्हता ना, सो बाई बोलत नव्हती, फक्त काय रूट आला, टर्न वगैरे आला तरच बोलत होती. आता प्रॉपर सगळीकडे बोलते <laughs> सारखे सारखे. ते जरा सिक्युरिटी आहे ना, म्हणजे सेफ्टी, म्हणजे काय बोलतात त्याला, आपण व्यवस्थित चाललो याची गॅरंटी आहे. सारखं सारखं कानात येतं ना ऐकायला की आप तू चल बाबा, मी बरोबर आहे, बरोबर आहे, तू बरोबर आहे, बरोबर चाललंयस. आणि ते कसं ही चाललोय चाललोय कोणी बोलणारा नाही आहे. ॲटलिस्ट ही तरी बोलते माझ्यासोबत. हर्षद तर मागे काय बोलते काय ऐकायला पण येत नाही. इथून आता मला तीन आठ दाखवत आहे तिकडे पोचायला. आणि लास्ट टाईम मी एकदा आलो होतो ना सोलो राईडला, तेव्हा पण मला ह्या हाच टायमिंग झाला होता. आणि मी मुंबईवरून डायरेक्टली गुहागरपर्यंत एका दिवसातच आलो होतो, म्हणजे स्ट पूर्ण स्ट्रेच करत. आणि गुहागरला जाऊन मला असं वाटलं की साडेपाच झाले होते तिकडे, साडेपाचपर्यंत पोचलो तिकडे. पण मग बोललो काय करूया, तर मग मी असं ठरवलं की मी गुहागरमध्येच थांबतो. सो मला आता आज पण तसंच वाटतंय, मला फिलिंग्स येतात की गुहागरमध्येच माझा स्टे होईल असा. <clears throat> सो let's see, बघूया आता. कारण अंतर अंतर जास्त नाही आहे, पण कसं आहे की काळोख होतो ना, तिथे प्रॉब्लेम होतो. सो हे आहे ते स्वयंभू चंडिका मंदिर, जे ह्याचा गेट होता. आता इथून आतमध्ये आल्यानंतर एकदम छोटूसा रोड आहे, एकदम हळू चालवा गाडी कारण उतार आहे. सो हे आहे ते मंदिर सरळ समोर. जरा सावलीत गाडी लावूया.
एवढी मस्त मूर्ती होती ना आतमध्ये, स्वयंभू मूर्ती, पण एवढी मस्त होती, म्हणजे मस्त म्हणजे एवढी सुंदर.
तुला मूर्तीचा थोडं तरी व्हिडिओ भेटला का त्याला?
केला मी व्हिडिओ.
ह्याला
एकदम सुंदर सुंदर मूर्ती होती, एकदम सुंदर मूर्ती. आणि गुहेत होतं,
आणि एकदम असं गुहेत तर मला आधी ते कळलंच नाही की कुठे चालली मी.
मस्त छान एक्सपिरियन्स होता. मी पण पहिल्यांदाच आलो इथे, कधीच आलो नव्हतो मी पण. हा
सो आम्ही ओटी भरली देवीची आज.
हां आता इथून निघूया, दाभोळ जेट्टीवर जाऊया आणि तिकडून मग बघू अंजनवेल टाळकेश्वरला जाऊ. किती वाजतात ते बघूया. इथे आम्ही चायनीज भेळ खायला थांबलोय.
हम्म.
हर्षू बोलली चायनीज भेळ खाऊया.
एक्सक्यूज मी, हा गेला.
मग काय, हां, कारण वाजले साडेतीन आणि आता कुठे दाभोळमध्ये जेवणार कुठे, तर जाऊ दे, थोडंसं काहीतरी खाऊ आणि जाऊ पुढे.
हम्म.
आता तिथून निघालो आम्ही, पण तिथे बोलता नाही आलं. मगाशी आम्ही चायनीज भेळ खाल्ली, ती चायनीज भेळ चायनीजच नव्हती, <laughs> फुल फुल कोकणी भेळ होती, कोकणी भेळ, <laughs> मसाला लावून पूर्ण. सो खाल्लं तिकडे पण.
भाई चाहते क्या हो?
काय मारायचं आहे. सो तेच, पण ठीक आहे, सोलकडी चांगली होती तिकडे, त्यामुळे आम्ही दोन ग्लास प्यालो मस्तपैकी.
दीपाली सारखी नाही
दीपाली सारखी कशी बनेल?
दीपालीने जी बनवलेली तिची चव अजून तोंडावर आहे माझ्या.
हम्म, हर्षू बोलते दीपालीने म्हणजे माझ्या बहिणीने जी बनवली ना, म्हणजे गेल्या वेळा तिने सोलकडी बनवली होती, अप्रतिम झाली होती आणि त्यातली टेस्ट तिच्या जिभेवरनं जातच नाही, म्हणजे तीच चांगली आहे. म्हणजे कुठला पण सोलकडी प्याली की तेच बोलते की दीपालीने बनवलेली तेवढी चांगली नव्हती झाली. अलिबागला पण गेलो होतो तिकडे पण तेच सेम. आता आपण दाभोळ जेट्टीजवळ पोचतोय. बघा नजारा कसला भारी आहे. माझ्या बाईकचा फोटो होता तिथे, माहिती आहे का तुला? सगळ्यात फर्स्ट टाइम आलो होतो ना, आणि माझी हीच टँक बॅग होती तेव्हा पण, ही एकमेव एकमेव. तर ह्या बॅगमध्ये मी दहा दिवसाचे कपडे नेले होते, दहा दिवसाचे गावी जाताना. सो खूप सामान राहतं याच्यामध्ये आणि भरपूर चांगली टिकली. म्हणजे मी घेतली होती दोन हजार त्या बा त्या राईडसाठी मी खास करून घेतली होती. सो दोन हजार एकोणीस साली मी घेतली, म्हणजे आत्ता ह्या बॅगचं सहावं वर्ष आहे. फुल तीन हजार माझे ना वसूल झालेत फुल. रायनॉक्सचे गिअर्स मस्तच असतात.
मला रायनॉक्सचं जॅकेट पण रायनॉक्सचं जॅकेटच घ्यायचं होतं, पण ते माझं मला स्टील इवोवाला घ्यायचं होतं. खूप जुनी सिरीज आहे, पण ती मला खूप माझी फेवरेट होती. भरपूर आवडलेलं मला ते जॅकेट, ते घ्यायचं होतं मला. सो बट आत्ता माझी सध्या हा मग व्हाईटेराचं जॅकेट घेतलं, ते मला ते जास्त आवडलं. म्हणजे जिकडे मी गेलो होतो घ्यायला तिकडे जास्त चॉईसेस नव्हत्या रायनॉक्समध्ये. सो मला हे त्यातल्या त्यात आवडलं व्हाईटेराचं. सो आम्ही व्हायटेराचं घेतलं.
आधीपासूनच हे घ्यायचं होतं, तिकडे गेलं की क्रायटेरिया माहिती.
अरे हा, पण ते रायनॉक्सचं ते वाला भेटलं असतं ना मला, तर मी घेतलं असतं.
ऑनलाईन होतं ते.
आपण ऑनलाईन ऑनलाईन क्वालिटी नाही कळत ना. आपण जाऊन प्रत्यक्षात घेतलं आणि साईज वगैरे व्यवस्थित बघितली तर आपल्याला लग- लगेच कळतं की हे आपल्याला पाहिजे कम्फर्टेबल. जसं मी माझ्या इथेच अं, ज्या शॉपमध्ये आमच्या इथे कामोठ्यामध्येच हॅक्सॉरचं हेल्मेट, सॉरी हॅक्सॉरचं जॅकेट बघत होतो, ते मला एक्सेल होतं, एक्सेल. ते मला एवढं फिट होत होतं की मला श्वास पण घेता येत नव्हता. सो बोललो नको आपण, अं, म्हणजे अं, त्याची साईज जी असते ना ती व्हॅरी करते ब्रँड टू ब्रँड. सो ह्या ब्रँडची साईज आणि कम्फर्ट मला खूप आवडला, त्यामुळे मग हेच चांगलं आहे. रायनॉक्सचा पण चांगला कम्फर्ट होता, पण ते जॅकेट मला नाही आवडलं. <laughs> हे चांगलं होतं, <laughs> सो हे घेऊन आलो. आणि त्याच्यामध्ये प्लस रायनॉक्समध्ये तुम्हाला थर्मल आणि रेन जॅकेट वेगळं घ्यावं लागतं, ह्याच्यामध्ये तसं नाही, ह्याच्यामध्ये इन्क्लूड होतं. सो चॉईस हा केला मग. बट चांगलं आहे हा. मेश मेश जास्त असल्यामुळे याचा ना ह्याच्यात अं, पूर्ण अं, हवा पूर्ण आरपार होते. व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे, म्हणजे जास्त गरम होत नाही मला. हाताला मस्तपैकी हवा मिळते, मस्त सगळीकडून हवाच हवा, घे हवा. सो हे बघा, सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस हेच सगळं मॅनेज करतात. जयगड, तवसाळ, वेशवी, मागमांडले आणि धोपवे वगैरे सगळं यांच्याच असतात. सो आपल्या राईडमधली ही सेकंड फेरी आहे.